हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी बऱ्याच दिवसातून आमचा म्हणजे धनगरी लुक घेतलेला आहे आणि असं काय मला एवढा खास प्रोफेशनल कॅमेरा वगैरे नाही आहे माझ्याकडचे, मोबाईलमध्येच व्हिडिओ मी काढत असते, एवढी काही क्लॅरिटी येत नाही, पण मला खरंच बऱ्याच दिवसातून हा लुक घ्यायचा होता आणि म्हणजे करायचं होतं. आणि सो मी आईची नवीनच साडी घातली, रेड कलरची होती आजीची, आणि इतकी नवीन होती की ते सगळा कलर मला नंतर न लागला. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि बऱ्याच दिवस झाला मी चॅनलवरती व्हिडिओ हा अपलोड केला नाही आणि हा लुक कसा वाटतोय ते आणि कसं मला म्हणजे हे प्युअर मी धनगर दिसते. आणि सो म्हणजे मला आमच्या घरची पण म्हणायची यार सेम तसंच लुक आलेला आहे, कारण मी तुम्हाला दिसतंच आहे. सो तसं केलेलं होतं आणि मला पण खरंच खूप एन्जॉय झाला. म्हणजे मला बऱ्याच दिवसापासून मी गेल्यापासून म्हणायचे चल चल म्हणजे हे लुक करायचं आहे मला, पण तसंच राहून जायचं. तर तुम्हाला कसं वाटतंय? आणि आपल्या इन्स्टा पेजला फॉलो नसेल केलं तर प्लीज Madhuri Bandgar follow करा. आणि सो कंटिन्यू. आणि आमच्या म्हणजे शेजारी आत्या राहते, तिथं त्यांच्या इथं मेंढरं आहेत भरपूर. आणि आमचे आजोबा म्हटले जा तिथं जाऊन हे कर म्हणून, पण म्हटलं नको चला, एक होतं आमच्या घरचं तर त्यालाच हे केलं, मी जवळ घेतलं आणि थोडे ते पण माझ्याकडून पळून जात होतं यार, इतकी मज्जा येत होती ना.
हरे हरे शंभो तुझा दे, हरे हरे शंभो.
आणि वातावरण इतकं छान झालं होतं ना, बरोबर म्हणजे आम्ही सहाच्या दरम्यान हे करायचं ठरलं आमचं. आणि वातावरण थोडं पावसाचं असल्यामुळे ढगाळ वातावरण होतं आणि एकदम असं फ्रेश फ्रेश वाटायचं थोडा, कारण पाऊस अगोदर येऊन गेला होता थोडा थोडा. आणि त्यातमध्ये मला ना ती कातड्याची चप्पल पण सापडली नाही, नाही तर मला तीच घालायची होती की बऱ्याच दिवसापासून म्हणजे आता यूज नाही होत ना, पण घरी आहे आमच्या, तर ती कुठं पडली होती ती माहीत नाही बऱ्याच दिवसाची असल्यामुळे, त्यामुळे मला काही ती सापडली नाही. आणि माझा पदर एवढा मोठा झाला होता की बापरे विचारायलाच नको. आणि मी संपूर्ण व्हिडिओला असा व्हॉइस ओव्हर दिला, कारण इतकं आमचं हास्य चाललं होतं ना गाईज, त्यामुळे ते जरा वेगळंच वाटतं, फॅमिली फनी जोक्स वगैरे. तर चलो, तर हे पहा आमच्या इथे आळूमध्ये थोडं मोगऱ्याचं झाड आहे, गुलाबाची त्याची झाडं होती, पण शेळ्या असल्यामुळे ते खाऊन टाकलेलं आहे. आणि गुलाबाला आलेले आहेत आता, सॉरी ते मोगऱ्याला आलेले आहेत आता, हे काय म्हणतात त्याला, कळ्या आलेल्या आहेत. इकडे आहे गवती चहा आणि पपई, लिंबोणीचं झाड वगैरे, आणि पपईला पपई लागलेले होत्या. असं आमचं आहे छोटंसं गार्डन. आणि हे आहे जांभळं, जांभळीला जांभळं लागलेले आहेत, ते थोडीशी खाल्ली पण आम्ही, पिकलेली पिकलेली.
तर गाईज आत्ता शूट झालं, I mean घरी मोबाईलमध्ये थोडंसं शूट केलं, पण खरंच खूप मज्जा आली. मला हा लुक घ्यायची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, पण प्रॉपरली असं काही जमलं नाही सेट वगैरे. तर ठीक आहे, पण इच्छा तर माझी पूर्ण झाली. सो आता चेंज करून घेते. आणि एवढ्या बांगड्या पॅक घातलेत की मला ते निघणार नाही. आणि कसं वाटलं लुक, I mean आम्ही धनगरच आहे त्यामुळे काही शोभेल असं, पण असं आता शक्यतो नाही होत. कवचित असतात आमच्या इथे, पण कवचित. तर त्यामुळे आणि पण खरंच खूप छान झालं आणि फोटो पण इतके छान छान आले ना, वातावरण खूप छान होतं त्यामुळे दिवस मावळत्याचं वातावरण होतं. आणि आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.